जे शेतीसाठीच्या योजना येतात, सवलती दिल्या जातात, कुठल्या दृष्टीने बघता?
तर या योजना आणि सवलती, तर सुरुवातीला शेतकरी संघटनेचं एक घोषवाक्य होतं, भीक नको घेऊ घामाचे दाम. आणि नंतर नंतर मग जसे जसे अनुभव आले, जशी जशी परिस्थिती बदलत गेली, तसं तसं ते जी घोषवाक्य होती त्याच्यामध्ये किंचित, हा हे तोच आशय तोच की उत्पादन खर्चावर आधारित भाव हे मूळ त्याचं, आणि मग भीक नको घेऊ घामाचे दाम थोडा बदल झालेला. नंतर सूट सबसिडीचे नाही काम असं एक घोषवाक्य की नको सूट नको सबसिडी नको, कारण सबसिडी कशावर मिळते? खतावर मिळते. पण गंमत अशी असते की खताच्या कारखान्याला सरकार पैसे देतं किंमत कमी करण्यासाठी, आणि मग ज्या खताची किंमत कमी त्या खताचा उठाव जास्त, गरज नसताना की कितीही कृषी विद्यापीठ हे झाली तरी व्यवस्थित प्रबोधन असं शेतकऱ्यांचं झालं नाही की कुठल्या जमिनीला कुठली खतं द्यायला हवी, पाण्याचा pH काय हवा, जमिनीची म्हणजे मातीची परीक्षा कशी केली पाहिजे, किती आवश्यक येते, हे सगळं प्रबोधन झालं नाही. म्हणजे विद्यापीठ त्या बिल्डिंगमध्येच राहिली, ते संशोधन जे होतं ते बिल्डिंगमध्येच राहिलं, प्रिमायसेसमध्ये राहिलं, ते शेतकऱ्याच्या शेतीतल्या मातीत आलं नाही. त्यामुळे मग जसं जमलं तसं करत गेले शेतकरी, आणि त्यामुळे मग या सवलती किंवा ही जी सूट आहे ही आम्हाला नको, आमचे पाय खणखणीत आहेत, आम्हाला कुबड्या नको, तुमच्या कुबड्या खपाव्या म्हणून आमचे पाय पांगळे करू नका, हे आमचं म्हणणं होतं. आणि ते पाय पांगळे करणंच चाललं होतं. आयात करून किमती पाडायच्या, निर्यातीला बंदी करायची, जे आपण आता कांद्याच्या संदर्भात बघितलं, हेच सूत्र आहे कायम आज तागायत आहे.
बघितलं.
त्यामुळे मग आधी शेतकऱ्याला पांगळं करायचं आणि मग त्याला गाजावाजा करून कुबड्या द्यायच्या, नको नाही, पण शेतकऱ्याचे मरण हे सरकारी धोरण, हे आमचं एक घोषवाक्य की कुठलंही सरकार असो, आम्ही संघटनेचं काय म्हणणं होतं, काय आहे ना, संघटनेमध्ये कायदा, बाजारपेठ, बियाण्यांच्या बाबतीतले सगळे प्रश्न, माती आणि पाण्याचं परीक्षण, ह्या सगळ्यांचा इतका अभ्यास आहे लोकांचा, आयात निर्यात, आणि नवीन जे संशोधन होत आहे त्यात सुद्धा शेतकरी संघटनेचे अभ्यासू लोक खूप या वेगळ्या वेगळ्या आघाड्यांवर लढतायत. खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने लढावं लागतं, खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने सरकारला किंवा नोकरशाहीला सामोरं जावं लागतं.
नक्कीच.
हा, तर त्यामुळे ह्या सगळ्याचा खूप अभ्यास आहे. संघटनेची जी मातब्बर मंडळी आहे त्या सगळ्यांचा ह्या सगळ्या विषयांचा खूप अभ्यास आहे. बाजारपेठ मुक्त असली ना की शेतकऱ्याच्या मालाला आपोआप चांगला भाव मिळतो. कसं झालं, तुम्ही इथेच माल विकला पाहिजे असं म्हटलं की शेतकऱ्याची कोंडी होते आणि त्या बाजारपेठेतला जो व्यवस्था असते किंवा बाजारपेठेतली जी नोकरशाही असते ती मगरूर होते. कारण जेव्हा तुम्ही तुमचा माल मलाच विकला पाहिजे असा नियम येतो तेव्हा माझी दादागिरी वाढते आणि तुमची लाचारी वाढते. शेतकरी असा लाचार झाला तर हे आम्हाला नको. सूट नको, सबसिडी नको, काहीही नको, आमच्या शेतमालाचा तो जो दर्जा आहे तो दर्जा आम्हाला भाव मिळवून देईल. कारण बाजारपेठ नेहमी मागणी आणि पुरवठा या तत्वावर चालते. पण मागणी नसताना जर आयात झाली तर भाव कोसळणारच. निर्यात बंदी नाही करत, निर्यात शुल्क वाढवतात, म्हणजे शेतकऱ्याला निर्यात करणं मुश्किल होऊन जावं. आणि कसं आहे ना वैशालीताई, शेतमाल हा नाशिवंत आहे. म्हणजे मला कधी कधी बिगर शेतकरी लोकांचा पण खूप राग येतो, या शहरी लोकांचा. कांदा महाग झाला, टमाटा महाग झाला, काय ते उसासे सोडणं हो, म्हणजे एवढी संवेदनशीलता नाही तुम्हाला? अरे 2.5-3 महिन्यात दुसरं पीक येतं, तेव्हा कांद्याचे भाव, टमाट्याचे भाव अगदी तुमच्या खिशाला परवडतील असेच होतात. आणि नाही खाल्ला एक महिना कांदा तर काय होतं? म्हणजे हे जसं काही वेठबिगारी आहे शेतकरी शेती म्हणजे आजकाल असंच झालंय की हे सगळं पिकवा आणि आम्हाला स्वस्तात द्या.
द्या.
आणि एक आता कसं होत चाललंय, स्वस्तात देणं, स्वस्तात देणं, योजना देणं, फुकटात देणं, ह्या सगळ्यामुळे भ्रष्टाचारही वाढलाय. योजना तिथे भ्रष्टाचार. तर त्यामुळे ह्या सगळ्या लिपापोतीची गरज नाहीये. शेती हा तसं पाहिलं तर टणक व्यवसाय आहे आणि काळा कुळकुळीत दगड असतो ना, जुना चिरेबंदी वाडा, त्या दगडाला काही लिपापोतीची गरज नसते, तो खणखणीत असतो.
नाही.
शेती तशीच खणखणीत आहे, त्याला फक्त स्वातंत्र्य हवं. बियाण्यापासून, बियाण्यावर बंदी, हे बियाणं वापरायचं नाही. गंमत अशी की ज्या बियाण्यांची उत्पादनं आपण परदेशातून आयात करतो आणि इथे ओततो, त्या बियाण्याला इथे परवानगी नाही. मग ह्याची संगत कशी लावायची आम्ही? ज्या बियाण्यांना इथे बंदी आहे त्या बियाण्यांपासून बनवलेले उत्पादन म्हणजे तेल, विशेषतः खाद्यतेल, ते सगळं परदेशातून आपण आणायचं.
हा.
म्हणजे इथल्या शेतमालाचा भाव पडतो आणि बंदी इथे बंदी असलेली बियाणं तिथे वापरलं जातं. मग ह्याची संगती कशी लावायची? शेवटी शेतकरी सोयीचं बघणार ना. भुईमुगाला तुम्ही भाव देणार नाही, मजूर मिळणार नाही. हे स्वस्त धान्य वाटपामुळे मजूर मिळत नाही आता. हा प्रचंड मोठा समस्या आहे ही शेतीपुढची. मजूर समस्या खूप मोठी आहे आणि त्याला कारण हे धोरण आहे, पुन्हा सरकारी धोरण, शेतकऱ्याचं मरण. तर माझ्या बघण्यात ह्या तेलबिया सगळ्या संपल्या आहेत आणि म्हणून सोयाबीन लावतोय शेतकरी. हौसेनी सोयाबीन लावत नाही.
नाही, लावत नाही. जसं तुम्ही म्हटलंय की आर्थिक बाजूवर किंवा जे कायदे जसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे याबाबत काही त्या काळात त्यांनी ठरवून दिलेली काही धोरणं होते, आर्थिक काही कायदे बनवून ठेवलेले होते, ती आज लागू होतात, त्याची किती गरज वाटते?
अगदी अगदी धोरणं होती. हो हो हो. मला सगळ्यात त्यांचं आवडतं की त्यांनी सांगितलं होतं की शेतीचे तुकडे नाही करायचे. शेतीचा जितका कमी भाग असतो, क्षेत्रफळ कमी असतं, तितकं ते तोट्यात जातं, कठीण होऊन बसतं. तोट्यात जातं म्हणण्यापेक्षा ते कठीण होऊन बसतं. खर्च जास्त, उत्पादन कमी आणि वाहिती ज्याला आपण म्हणतो, शेतीतली कामं ज्याला, ती करायला त्रास पडतो त्या याच्यामध्ये. तर त्यांनी आणि एक हे सांगितलं होतं की शेतकरी कुटुंबातून इतर उद्योगांमध्ये मुलं गेली पाहिजेत, मुली गेल्या पाहिजेत. शिक्षणाचा अभाव होता थोडा, त्यामुळे पण झालं. आणि मला ना खूप असं वाटतं की जे काम अस्पृश्यांसाठी बाबासाहेबांनी केलं, शेतकरी सुद्धा आर्थिक अस्पृश्य आहे. म्हणजे तुम्हाला कदाचित बटबटीत वाटेल माझं बोलणं, पण मी नेहमी म्हणते अर्थसंकल्पाची मढी ओढण्याचं काम शेतकरी करतो. हो, म्हणजे काहीच हे नाहीये ना, अस्पृश्य आहे हा धंदा आता कोणीही. हा एक मात्र आशेचा किरण आहे की नवीन मुलं चॅलेंज म्हणून येत, काही फार कमी प्रमाणात का होईना येत आहे, तो एक आशेचा किरण आहे. पण नाहीतर शेती हा व्यवसाय मारे कृषीप्रधान कृषीप्रधान म्हणून तुम्ही म्हणता, पण कृषी हा अस्पृश्य व्यवसाय आहे, शेती व्यवसाय अस्पृश्य आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी जे सांगितलं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हे शेतकऱ्यांनाही लागू आहे, कारण तो आर्थिक अस्पृश्य आहे. कसं ना, मला असं वाटतं की हे उलट्या बाजूनी चालू झालं आहे. आधीच संघर्ष चालू झाला, त्यामुळे संघटितही होण्याचं काम नाही, म्हणजे संघटित व्हायच्या आधीच संघर्ष सुरू झाला आणि शिक्षण तर नाहीच नाही. तर हे असं होऊन चालणार नाही. जे बाबासाहेबांनी सांगितलंय की आधी शिका, पूर्ण शेतीचं शिक्षण घ्या, तांत्रिक शिक्षण घ्या, जे काही सांगितलं बियाण्यापासून बाजारपेठेपर्यंत, जमीन, माती, हवामान या सगळ्याचा अभ्यास करा, हे सगळं शिका, मग संघटित व्हा आणि मग संघर्षाला उतरा. तर हे सगळं ह्या पद्धतीने केलं गेलं पाहिजे आणि मग स्वातंत्र्य मिळेल. स्वातंत्र्याची इतकी सुंदर व्याख्या सांगितली आहे संघटनेने, आम्हाला शिकवली आहे. स्वातंत्र्य म्हणजे नक्की काय? आता अनेकांना नाही याचं उत्तर देत आहे, संघटनेने दिलंय. स्वातंत्र्य म्हणजे प्रगतीची प्रत्येक संधी मिळणं. प्रगतीची प्रत्येक संधी मिळाली पाहिजे तर स्वातंत्र्य आहे. पण मग प्रगती म्हणजे काय? प्रगती म्हणजे नक्की काय तेही सांगितलं. सुबत्ता, गुणवत्ता आणि नीतिमत्ता ह्याच्यात वाढ होणं म्हणजे स्वातंत्र्य. सुबत्ता पाहिजे, मी शेती करते, माझ्या शेतमालाला भाव पाहिजे, सुबत्ता मला पाहिजेच, गुणवत्ताही पाहिजे. म्हणजे मी शेती करते, शेती वेगळ्या वेगळ्या तंत्राने मला करता आली पाहिजे. म्हणजे पिढी जात, परंपरागत अशी शेती, काही काही शेती ती योग्यच आहे, प्रश्नच नाही. पण जेव्हा नवीन नवीन शोध शेतीमध्ये येत आहेत, कमी खर्चाचे, शेती कमी खर्चिक होते, मनुष्यबळ कमी लागतं, असे जे शोध आहेत ते शोध जर मी माझ्या शेतीमध्ये वापरले तर माझ्या व्यवसायाची गुणवत्ता वाढते आणि मग माझीही गुणवत्ता वाढते. आणि मग नीतिमत्ता म्हणजे मी इतरांशी कसं वागते ती नीतिमत्ता. त्यामुळे स्वातंत्र्याचा इतका नेमका अर्थ आहे, नेमका अर्थ आहे सुबत्ता, गुणवत्ता, नीतिमत्ता.
आणि ह्याला स्वातंत्र्य म्हणायचं. आणि आज शेतकऱ्याला बियाण्यापासून बाजारपेठेपर्यंत इतकं बांधून टाकलंय की आमचा स्वातंत्र्य दिन अजून उगवलेला नाही.
सामुदायिक शेतीबद्दल काय म्हणणार?
हा, सामुदायिक शेती चांगली, प्रश्नच नाही. सामुदायिक शेती अशी आता गटशेती वगैरे ज्याला म्हणतात ते चांगली. तर कसं आहे ना, ती एक गोष्ट आठवते की ते नाही का बिरबलाची गोष्ट आहे की तो म्हणतो की तुला दरबारात यायला का उशीर झाला? तर म्हणे माझ्या मुलांनी उसाचे तुकडे करून मागितले, करवे छोटे छोटे करून दिले. मग काय झालं? नाही म्हणे तो म्हणाला की या करव्याचा पुन्हा ऊस करून द्या. तर ही जी पद्धत आहे ना सध्या गटशेती करा वगैरे, हा तोच प्रकार आहे की आधी शेतीचे तुकडे होऊ दिले किंवा सिलिंग आणून बुद्धिपुरस्सर केले आणि आता परत गटशेती करा म्हणतायत. सोपं नसतं गटशेती करणं, काय प्रत्येकाला स्वार्थ आहे. त्यामुळे आहेत अनेक जण आहेत सामुदायिक किंवा सामूहिक समंजसपणा दाखवणारे आणि गटशेती करणारे अनेक जण आहेत, अनेक व्यवसाय आहेत तसे. महिला बचत गट किती आहेत? तर मग त्यांच्यावर ही वेळ का यावी? सतत मुरड घालणं, सतत समंजसपणा दाखवणं आणि इतकं करूनही भाव किती मिळाले याची खात्री नाही, पाऊस काय वाहून नेईल याची खात्री नाही, पाऊस नाही आला तर काय जळून जाईल याची खात्री नाही.
नाही. नाही.
मग हे सगळं अनुभवताना किंवा या सगळ्याला तोंड देताना एक सामूहिक शहाणपण दाखवणं किती कठीण आहे तुम्ही सांगा.
आज जो तरुण शेती वर्गात उतरू इच्छित आहे त्यांच्याबद्दल काय म्हणा?
तर आधी तर खूप अभिनंदन करीन त्या मुलांचं की खरंच ते लढतायत आणि ह्या लढाईमध्ये त्यांना सगळ्या साधनानिशी शस्त्रानिशी उतरायचं आहे. तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे बरं का, ढाल तलवारे गुंतले हे कर, म्हणे मी झुंजार कैसा झुंजो, पोटी पडदाळे सिलेटोप ओझे, हे तो झाले दुजे मरणमूळ, बैसविले मला येणे अश्वावरी, धाऊ पळू तरी कैसा आता. आणि मग पुढच्या अभंगाच्या वेळी म्हणजे तुकाराम महाराज हे ज्याला काय म्हणू आपण सटायरिक म्हणजे टीकात्मक म्हणतायत, विडंबन करतायत. तुकाराम महाराज म्हणतायत की काय पराक्रमी येतो शूरवीर, तो काय म्हणतोय मी झुंजार आहे, पण काय करू, माझ्या हातामध्ये दोन्ही हातात एका ढाल दिली आणि एका तलवार दिली, माझे हात गुंतून पडले, आता कसा झुंजू, शिवाय मला शिरस्त्राण दिलं आणि चिलखत घातलं, आता मला ओझं नाही का झालं, मग मी कसा लढू? बरं यांनी मला परत घोड्यावर बसवलं, मग मी आता धावत पळत जाऊन शत्रूला गाठू कसा? अशी विडंबनात्मक तो अभंग आहे तुकाराम महाराजांचा. त्यांच्याही सांगण्याचा हाच उद्देश आहे, असोनी उपाय म्हणे हे अपाय, म्हणे हाय हाय काय करू. शेतकरी संघटनेने खूप शस्त्र दिली आहेत. एक तर एकी, शेतकऱ्यांची एकजूट आणि स्वातंत्र्यासाठी लढाई, बियाण्यापासून बाजारपेठेपर्यंतच्या स्वातंत्र्याची लढाई, त्याच्यासाठी अभ्यास, ते अभ्यासक्रम आहेत अक्षरशः. प्रगत तंत्रज्ञान, ते एक नवीन तंत्रज्ञान. तर ही जी सगळी सुती कापडाचा वापर, आपण कापूस उत्पादक आहोत आणि हे जे कृत्रिम धाग्याचं रसायन आहे हे पूर्वी, आता मला माहिती नाही त्याच्यावर टॅक्स आहे की नाही, अनेको अनेक वर्ष ते रसायन परदेशातून आयात शुल्काशिवाय येत होतं. म्हणून मग हे सगळं टेरेलिन, टेरिकॉट, पॉलिएस्टर हे सगळं आलं आपल्याकडे. आणि आता थोडा विषयांतर होईल पण सांगते की प्लास्टिकबद्दल फार कळकळीने बोलतात, विशेषतः त्या पिशव्यांबद्दल, पॉलिथिनच्या. तर पॉलिथिनच्या पिशव्या आणि ज्या ज्या धाग्यापासून हे सगळे कृत्रिम वस्त्र बनतात त्याला पॉलिथिलीन म्हणतात, त्याच्यात तेवढाच फरक आहे. टेक्स्चरही त्याच प्रमाणात बदलतं. तुम्ही कृत्रिम वस्त्र जाळून बघा, तशीच घाण सुटते, तसंच कडक होतं जसं प्लास्टिकची पन्नी होते. पण प्लास्टिकबद्दल ओरडताना ह्या कृत्रिम धाग्यांबद्दल कोणी बोलत नाही. खूप मार खाल्लाय कपाशीच्या शेतकऱ्यांनी, पऱ्हाटी लावणाऱ्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी याच्यामुळे खूप मार खाल्लाय. म्हणून संघटनेनी खूप आग्रहाने सुती वस्त्राचा वापर सांगितलेला आहे की सुती वस्त्र हे मी म्हणजे मला स्वतःला पण आहे की मी शेतकरी आहे, मी शेतकऱ्याची घरलक्ष्मी आहे, मी सुतीच कपडे वापरले पाहिजे. त्यामुळे हे एक शस्त्र दिलंय. घरलक्ष्मीचा सन्मान हे एक शस्त्र दिलंय. कुटुंब जोडून ठेवलंय संघटनेने. स्त्री मुक्ती किंवा स्त्री स्वातंत्र्य वगैरे या ठिसूळ आणि तकलादू कल्पना नाही आहेत. संघटनेची कल्पना अशी आहे की स्त्री शक्तीच्या जागृतीत स्त्री पुरुष मुक्ती. अरे पुरुषांनाही मुक्ती हवी आहे बरं. ते जे जुन्या काळचा जो त्यांचा आक्रस्ताळेपणा, जे मारझोड नाही आवडत सुशिक्षित पुरुषांना, हे वातावरण आवडत नाही.
ते सुद्धा त्यातून
मोकळं व्हायचंय त्यांना, मोकळं व्हायचंय अजून अनेकांना. कारण सामाजिक एक हे येतं. हा मला तुम्ही अनुभव मला विचारलेत, हाही एक अनुभव आहे माझा की नवरा दारू पित नाही, हा भीत असेल, अरे बायकोला भीतो म्हणून दारू पित नाही नवरा, ठीक आहे ना तुम्ही. बरं मला परत थोडं विषयांतर पण परत सांगते की व्यसनमुक्ती हा पण संघटनेने उचललेला विषय की मला तुम्ही सांगा दारू पिण्यात पुरुषार्थ काय आहे, ब्रेव्हरी काय आहे? तुम्ही दुकानात जाता, पैसे फेकता, बाटली घेऊन येता आणि पिता. हे सगळं करताना मुलांवर काय परिणाम होतोय, आपल्या कुटुंबातल्या मुलींवर काय परिणाम होतोय, बायकोची केवढी घुसमट होतीये ते नाही कळत. आणि इकडे गप्पा स्त्री स्वातंत्र्याच्या म्हणा किंवा समाज व्यवस्था बदलण्याच्या वगैरे अशा गप्पा असतात. त्यामुळे ह्या व्यसनमुक्तीवरही संघटनेने खूप जोर दिला. आणि हे स्वीकारायला हवं. कोणी लादून नाही चालत, तुमचे कुठलेच विचार लादून नाही चालत, आतून यायला हवं. म्हणजे असोनी उपाय म्हणे हे अपाय, जसं तुकाराम महाराजांनी म्हटलंय तसंच सगळं अनेक ठिकाणी चाललेलं असतं. तर ही शस्त्र आहेत हातातली, ही टाकून द्यायची आणि मग लढाई कशी करणार? तर ही जी सगळी ही व्यक्तिमत्व विकास, व्यक्तिमत्व विकास म्हणतो ना, हा आम्हाला व्यक्तिमत्व विकास शिकवलाय. ही जी आमच्या हातातली शस्त्र आहेत की शेतकऱ्यांची एकी, घरलक्ष्मीचा सन्मान, व्यसनमुक्ती, सुती कपड्याचं वापर आणि कृत्रिम धाग्याचा निषेध, बायकॉट करणं, त्याला बहिष्कार करणं, आणि मुक्त अर्थव्यवस्था, मुक्त बाजारपेठ आणि बियाण्यांपासून बाजारपेठेपर्यंत शेतकऱ्यांना स्वातंत्र्य, ही शस्त्र आहेत, ही सोडून द्यायची, मग कशी लढाई होणार? तर हे सगळं या नवीन पिढीनी, तरुणांनी या शेतीत उतरताना लक्षात ठेवायचं. आणि आहेत अनेक जणांनी आम्हाला चतुरंग शेतीचा हे सांगितला, चतुरंग शेती. तर शेगावच्या अधिवेशनात हा चतुरंग शेतीचा हे मांडला शरद जोशींनी, की त्यांनी म्हटलं सीता शेती. सीता शेती म्हणजे संशोधन करा स्त्रियांनीच, अगदी मोठं पूर्ण वावरभर नाही, एक छोटा तुकडा, वेगळे वेगळे प्रयोग करायचे, वेगळी जात तयार होते का? कारण तुम्ही बघा, जेनेटिकली मॉडिफिकेशन हे निसर्गदत्त सुद्धा आहे. हळूहळू बदल होतात पिकां, त्याच्या फळामध्ये बदल होईल, रंगात बदल, आकारात बदल होईल. तुम्ही बघा वांगी आणि मिरची किती प्रकार आहेत. अगदी छोट्याशा म्हणजे अर्धा किलोमध्ये 15-20 वांगी बसतील एवढी वांगी सुद्धा छोटी आहेत, अर्ध्या किलोत एकच वांग बसेल एवढी मोठी वांगी आहे. निसर्गाचं मॉडिफिकेशन आहे.